Hi everyone, welcome to Ahillya's Competitive Hub. राज्यसेवा पूर्वपरीक्षा झाली, आन्सर की आली, सर्वांनी स्कोअर चेक केले, बऱ्याच गोष्टीचं डिस्कशन झालं. आपण एक व्हिडिओही टाकला होता कट ऑफबद्दल, प्रेडिक्शन्स, या सगळ्या गोष्टींना आता कुठेतरी एक फुल स्टॉप देणं गरजेचं आहे आणि त्या चर्चांमधून आता हळूहळू बाहेर पडणं गरजेचं आहे. कारण आता ज्यांचा स्कोअर आहे मुख्य परीक्षा करण्यासारखा आणि ज्यांचा नाही आहे मुख्य परीक्षाला ते पात्र होतील की नाही या साशंकतेत आहे, अशा दोन्ही वर्गांनी आता सध्या पुढचा पाऊल त्यांचं काय असलं पाहिजे या संदर्भात आपण हे व्हिडिओ लेक्चर घेऊन येतोय. आपल्या लेक्चरचं आजचं टायटलच हे की आपण स्पर्धेत नेमकं कुठे आहोत. एक पंचवीस दिवसाच्या अंतराने पाच जानेवारीची राजपत्रित गट ब साठी परीक्षा आहे, जी की P S I, S T I, A S O आणि सब रजिस्ट्रार या पदांसाठी घेतली जाते. तर त्याच्या तयारीसाठी आपण नेमकं काय केलं पाहिजे? माझा राज्यसेवेचा पूर्वपरीक्षेचा स्कोअर अमुक अमुक एक आहे, पूर्वकरिक मुख्य करू की पूर्णवेळ मुख्य करू, अशा द्विधा मनस्थितीही बरेच लोक आहेत. माझं एकंदरीत यातलं एक आकलन या व्हिडिओमार्फत मांडतोय मी, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यात आपण गट ब कशा पद्धतीने आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे येणारी परीक्षा याचा मी एक थोडक्यात आढावा देण्याचा प्रयत्न केला आहे. पाच जानेवारी रोजी आहे, म्हणजे साधारणतः आपल्याला पंचवीस दिवसाचा कालावधी मिळतोय. आता राज्यसेवा मुख्य की combine प्रिलिम्स ह्या चर्चेत मी combine प्रिलिम्स करा असं म्हणेन, याची कारणं सांगतो. कारणं सांगण्याच्या आधी मी एक मुद्दा क्लिअर करतो की तुमचा स्कोअर शंभरच्या खाली जरी असला आणि एकशे तीसच्या प्लस जरी असला तरी इरेस्पेक्टिव्ह ऑफ your राज्यसेवा प्रिलिमचा स्कोअर तुम्ही combine ची पूर्वपरीक्षाच केली पाहिजे, जर तुमच्याकडे कोणतीही पोस्ट नसेल. आत्ता जे पोस्ट होल्डर आहेत त्यांच्यासाठी तर नो डाऊट ते राज्यसेवा मुख्यच करतील, परंतु जे पोस्ट होल्डर नाही आहेत त्यांनी सरळ सरळ combine प्री करावी, हे माझं वैयक्तिक मत. त्याची कारणं मी तुम्हाला सांगतो. एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राज्यसेवा मुख्य आणि combine प्रिलिम ही काय एकमेकांपासून खूप विरुद्ध नाही आहे. दोन्ही परीक्षा ऑब्जेक्टिव्ह आहेत, दोन्ही परीक्षांचा बराच सिलेबस हा कॉमन आहे, जसं की महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्राचा इतिहास, या कॉमन टॉपिकला घेऊन आपल्याला रा combine ची पूर्वपरीक्षा येत्या पंचवीस दिवसात करता येऊ शकते चांगल्यापैकी. आणि राज्यसेवा पूर्वसाठी केलेला जो अभ्यास आहे त्यालाच आपल्याला combine पूर्वसाठी मोल्ड करायचं आहे आणि मॅथ्स आणि रिझनिंगचा काही टाईम आपल्याला अलॉट करायचा आहे दिवसातला, तो आपण सहजरित्या करू शकतो. त्यामुळे combine पूर्वपरीक्षेसाठी सर्वांनीच अपिअर केलं पाहिजे विथ डिग्निटी आणि सिन्सिअरिटी, हे माझं वैयक्तिक मत. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की पंचवीस दिवस जेव्हा आपण इंटेन्सिव्ह स्टडी करतो, कारण आपल्याकडे एक टार्गेट आहे पाच जानेवारी, त्या परीक्षेसाठी मला अभ्यास करायचा आहे आणि परीक्षेसाठी अभ्यास करताना आपण वेळेचं काटेकोर नियोजन करतो. जर मी ठरवलं की मी combine सिरियसली देणार नाही कारण माझा राज्यसेवेसाठी खूप चांगला स्कोर आहे, मी मुख्य परीक्षा करणार आहे राज्यसेवेची, तर येणाऱ्या पंचवीस दिवसात कदाचित आपण तो एक फील गुड अप्रोचमध्येच राहू आणि मग कंबाईनसाठी आपण तेवढ्या इंटेन्सिव्हली स्टडी नाही करणार आणि त्या ओघात राज्यसेवा मुख्यसाठी आपण आपण इतकं डिलिजंटली प्रिपेअर नाही करणार. त्यामुळे पंचवीस दिवसाचा इंटेन्सिव्ह स्टडी जो तुम्हाला राज्यसेवा मुख्यसाठी शंभर टक्के कामा येईल म्हणून. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कंबाईनची यावेळी जाहिरात डिसेंट आहे आणि नवीन त्यांच्या निकालाच्या पद्धतीनुसार बरीच मुलं चार ते पाच पोस्टसाठी एक्सपोज होतील मुख्य परीक्षे थ्रू. त्यामुळे प्री सिक्युअर करणं हे अटमोस्ट प्रायोरिटी असलं पाहिजे आत्ताच्या घडीला. त्यामुळे combine प्रीवरती पूर्णतः फोकस करून ज्या विद्यार्थ्यांकडे पोस्ट नाही आहे, राज्यसेवेचा स्कोअर देखील तळ्यात मळ्यात आहे किंवा खूप डिसेंट आहे, खूप चांगला आहे, त्यांनी combine पूर्व करण्याला हरकत नाही. हा मुद्दा मी इकडे थांबवतो. combine pre की राज्यसेवा मुख्य, तर माझं मत आहे combine pre. दुसरं, आता पाच जानेवारीसाठी combine pre करायचं म्हणजे नेमकं काय करायचं? ज्या मुलांनी आधी combine प्रीचा अभ्यास केला नाही आहे किंवा केला आहे पण तितका सिन्सिअरली केला नाही आहे आणि आता इथं पंचवीस दिवसात मी नेमकं काय करू, अख्खी combine pre करायची आहे का मला, तर नाही. तुम्ही जर राज्यसेवा पूर्वचा अभ्यास केला असेल तर तुमचा बऱ्यापैकी कंबाईनचा अभ्यास झाला आहे. फक्त तुम्हाला त्या अभ्यासाला, त्या राज्यसेवाच्या अभ्यासाला तुम्हाला कंबाईनच्या अभ्यासाला मोल्ड करायचं आहे, त्या दिशेने मोल्ड करायचं आहे. त्यासाठी नेमकं काय करायचं, तर एकदा बऱ्याच जणांनी ह्या गोष्टी केल्या असतील पण मी एकदा पुन्हा त्या रिइन्फोर्स करतो, कारण त्याचं महत्त्व विद्यार्थ्यांना जाणून देणं हे मला गरजेचं वाटतं. एक म्हणजे एक सिलेबस एकदा रीड करा. मी या आपल्या सिलेबस डिस्कशन होणारच आहे थोडक्यात, तर सिलेबस एकदा रीड करा. Syllabus reading, previous year questions तुमच्या सतत पंचवीस दिवस सोबत असले पाहिजे. मग ते तुम्ही कशाही पद्धतीने करा, पण सुरुवातीला माझं मन असं राहील की तुम्ही previous year question section wise पाहून घ्या. जसं की आता मी पॉलिटीचा अभ्यास चालू करणार आहे, तर मी पॉलिटीचे दहा पंधरा अराउंड दहा ऑन अन ॲव्हरेज पंधरा असे प्रश्न येतात. मागच्या सात आठ नऊ वर्षाच्या प्रश्नपत्रिका काढल्या गट ब गट क, तर तो आकडा जास्त जाईल. त्याचे पंधरा दहा पंधरा दहा असे दीडशे दोनशे एम सी क्यू तुम्ही सलग बघितले तेवीसपासून ते तेरापर्यंत किंवा बारा पंधरा जेवढे तुम्हाला पी वाय क्यू शक्य होतील करता तेवढे केले तर तुम्हाला एक अंदाज येईल की कंबाईनसाठी पॉलिटीचा अभ्यास करणे म्हणजे नेमकं काय करणे. त्यात मग तुम्हाला काही गोष्टी जाणवतील. महाधिवक्ता सातत्याने येणारा प्रश्न, राजमन्नार आयोग, हायकोर्ट, पंचायत राज कोणत्या पद्धतीने विचारतात, याचा तुमचं स्वतःचं एक आकलन डेव्हलप होईल कंबाईनविषयी. आणि ही खूप टाईम कन्झ्युमिंग प्रोसेस नाही आहे. तुमच्या राज्यसेवा पूर्वपरीक्षेच्या अभ्यासाला हा कंबाईनचा चढवलेला मुलामा एवढंच मी म्हणेल. प्रिव्हियस इयर क्वेश्चन तुमच्या सतत सोबत असले पाहिजे, पुन्हा तेच. आणि एक गोष्ट मला सा ती पुन्हा ठळकरित्या सांगावीशी वाटते की बेसिक फॅक्ट्सवरती कमांड असू द्या. बेसिक फॅक्ट्स म्हणजे नेमकं काय, जसं की पूर्वपरीक्षेचा अभ्यास करताना काय आवश्यक असावं माहिती, तर स्टेट बोर्डमधले जसं की अकरावीचं स्टेट बोर्ड आहे महाराष्ट्र शासनाचं, महाराष्ट्राच्या इतिहासावरती ते आयोगाचं खूप फेवरेट पुस्तक आहे, अजूनसुद्धा कंबाईनला त्यातनं प्रश्न येतात. सो त्या पुस्तकातली काही गोष्टी न चुकून देणं.
महाराष्ट्राच्या भारताच्या इतिहासातलं आठवीचं स्टेट बोर्डाचं पुस्तक आहे भारताच्या इतिहासाचं, त्या त्याचं एक चांगलं रिडिंग केलं तर त्यातनंही बरेच प्रश्न सुटण्यासारखे असतात. आत्ताच्या राज्यसेवा पूर्वपरीक्षेलाही त्यातनं बरेच प्रश्न होते. सो ज्या बेसिक चुका आहेत त्या नको व्हायला. उगाचच मी अर्थसंकल्पाचा एखादा प्रिव्हियस इयर क्वेश्चन बघून पूर्ण अर्थसंकल्पच वाचून काढला combine प्रिलिमसाठी, तर ते स्मार्ट वर्क नाही म्हणता येणार त्याला. मग तुमचं परीक्षेचं एकंदरीत आकलन अपुरं पडणं याला म्हणतात. अभ्यास खूप आहे पण परीक्षेचं आकलन कमी आहे. हा खूप तोट्याचा व्यवहार होऊ शकतो परीक्षेच्या दृष्टीने. त्यामुळे बेसिक फॅक्ट्सवरतीच होल्ड ठेवा, कारण तुम्हाला काही एक विशिष्ट संख्येचे प्रश्न बरोबर आणायचे आहेत. पूर्ण मला शंभर प्रश्न बरोबर आणण्याचा अट्टाहासात तुम्ही जर तुमच्या सोप्या प्रश्नांचं नुकसान करून घेत असाल तर ती खूप पुअर टॅक्टिस आहे एक्झाम डील करण्याची. एक्झाम एखादा पार्ट स्किप करणे हा एस्केपचा मुद्दा नाही आहे, हा स्ट्रॅटेजीचा पार्ट झाला. याला स्ट्रॅटेजी म्हणावी लागेल की जसं की आता मॅथ्स आणि रिजनिंगवरती वीस प्रश्न आले तर वीसच्या वीस मी बघून नाही होऊ शकत माझे एक तासाच्या प्रश्नपत्रिकेत. त्यात मला काही व्हर्बल रिजनिंगचे प्रश्न ज्याचे बरेच मोठे मोठे उतारे असतात, शब्दांमध्ये गुंतवलेले असतात आणि एक तासात त्या आपल्या त्याचं कॉम्प्रिहेन्शनच होत नाही, तर ते प्रश्न सोडणं हा स्ट्रॅटेजीचा पार्ट झाला, हा माघार घेण्याचा पार्ट नाही आहे. इगोवरती घेऊ न नाही घेतल्या पाहिजे कोणत्या क्वेश्चनला. बेसिक कमांड, बेसिक फॅक्ट्सवरती खूप छान कमांड. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, माहितीचा भाडीमार अजिबात नको आहे. मी पुन्हा पुन्हा सातत्याने हे विद्यार्थ्यांना सांगत असतो की नॉलेज प्रोव्हाइड करण्याला लिमिट अजिबातच नाही आहे, कारण ते कितीही देऊ शकतो, कुठूनही मिळू शकतो. नॉलेज ॲक्सेस करायला पण आजकाल लिमिट नाही आहे, पण नॉलेज रिटेन करून एक्झामला प्रोड्यूस करण्याला लिमिट आहे. त्यामुळे माहितीचा भाडीमार नको. सजग बुद्धीने आणि डोळस नजरेने पी वाय क्यू बघा, एवढंच म्हणेल. या वाक्यात बऱ्याच गोष्टी आल्या, यात खूप गोष्टी तुम्हाला चांगल्या पद्धतीने एक्झामचं अंडरस्टँडिंग डेव्हलप करायला मदत करू शकतात. तुम्ही नक्कीच इतर प्रश्नांची प्रॅक्टिस केली पाहिजे, टेस्ट सिरीज वगैरे, पण त्यांचं स्थान हे तुमच्या प्रिपरेशनमध्ये सेकंडरी असलं पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा आयोगाचे पेपर जर तुमचं खूप चांगल्या पद्धतीने वाचून झाले असतील, खूप चांगल्या पद्धतीने त्यांची फोड केली असेल तुम्ही, तुम्हाला नेमका कोणत्या इयरला कोणता प्रश्न इतिहासात विचारला होता हे जर आठवत असेल तरच म्हणावं की माझं पी वाय क्यूचं चांगलं अंडरस्टँडिंग आहे. स्ट्रॅटेजी आणि ट्रिक्स या शब्दांपासून स्वतःला कृपया लांब ठेवा. स्ट्रॅटेजी आणि ट्रिक्स, अप्रोच या गोष्टी खोट्या असतात का? नाही, या गोष्टी काम करतात, it works. पण हे जे सांगणारे लोक असतात त्यांनी जवळपास पाच सात आठ वर्ष या फील्डमध्ये घातली आहे, या स्पर्धा परीक्षांच्या प्रोसेसमध्ये त्यांनी स्वतःच्या पाच सात वर्ष घातले, त्यामुळे त्यांचं एक अंडरस्टँडिंग डेव्हलप झालं आहे त्या गोष्टींना घेऊन. त्यासाठी त्यांनी फक्त ट्रिक्स आणि स्मार्टवर्क या गोष्टींचा नाही तर त्याच्या चौअंगांनी अभ्यास केलेला आहे. त्यामुळे ते आपल्यासमोर ट्रिक्स आणि स्ट्रॅटेजी या स्वरूपात ज्यावेळेस येतात तेव्हा ते खूप जास्त पॅलेटेबल असतं, इझिली ॲक्सेसिबल असतं, ते सोपं वाटतं, पण ते तितकं सोपं नसतं.
त्याच्यासाठी त्यांनी खूप काळ घातला आहे. त्यामुळे आपल्याला ज्यावेळेस ती ट्रिक समजते ती इतकी आपल्याला एक्झामला युटिलाइज करता येत नाही, कारण आपलं स्वतःचं एक आकलन त्या परीक्षेविषयी डेव्हलप झाल्याशिवाय आपला पुढचा ज्या गोष्टी असतात त्या बरोबर लाईनअप होऊ शकत नाही. मिसिंग टाईल सिंड्रोम या गोष्टी हा हा खूप महत्त्वाचा टॉपिक खरं. मिसिंग टाईल सिंड्रोम मी हा वर्ड का वापरला याचं कारण सांगतो मी तुम्हाला. बऱ्याचदा काय होतं की राज्यसेवा पूर्वपरीक्षा आत्ता झाली, याच्या आधी तेवीसची परीक्षा, बावीसची, एकवीसची कंबाईनची पूर्व, ह्या त्या परीक्षांमध्ये काही प्रश्न असतात की जे कुठून आला, कसा आला, त्याची आकडेवारी विचारली. जसं की एखादं वेगळाच कंप इकॉनॉमीचा एक डेटा विचारला आहे, तो प्रश्न पूर्वपरीक्षेला आला आहे, तर त्याच्यासाठी मग विद्यार्थी त्या प्रश्नाला घेऊनच, तो चुकला आहे त्या प्रश्नाला घेऊन इतके आदळआपट करतात की मग त्याच्या रिलेटेड कोणते मोठमोठे सोर्सेस वापर, त्याची आकडेवारी पाठ कर. एखाद्या वेळेस विचारलेल्या आकडेवारी, एखाद्या योजनेचा समजा तुम्हाला अर्थसंकल्पात मंजूर झालेला खर्च विचारला आहे, मग सगळ्याच योजनांचे खर्च पाठ करणं, त्यासाठी वेगवेगळ्या बॅचेस लावणं हे संयुक्तिक नाही आहे, कारण त्या प्रश्नाने कॉम्पिटिशन डिसाईड होत नाही आहे. त्यामुळेच त्याला मिसिंग टाईल सिंड्रोम हा वर्ड वापरतोय, कारण तो प्रश्न मला आला नाही आहे, तो प्रश्न बऱ्याच लोकांना कळला नाही, मग त्याच्याच मागे लागणं. त्याच्याऐवजी इतर सोपे सोपे घटक चांगले पक्के करून जाणं आणि परीक्षेमध्ये, परीक्षा हॉलमध्ये सिली मिस्टेक्स मिनिमाइज करणं, यातच सर्व गोष्टी आपण क्लिअर करू शकतो. कारण एक गोष्ट सांगतो की परीक्षा पास करणारे आणि परीक्षा कट ऑफ क्लिअर करणारे आणि कट ऑफ न क्लिअर करणारे यांच्या अभ्यासात खूप मेजर डिफरन्स नसतो. डिफरन्स क्रिएट होतो, एकतर डिफरन्स क्रिएट होतो चार ते पाच मार्कांनी, चार ते पाच प्रश्नांनी, सॉरी चार ते पाच प्रश्न इकडे तिकडे तुम्ही कॉम्पिटिशनच्या बाहेर. चार ते पाच जर एखाद्याने सिली मिस्टेक्स केले असतील तर तो कॉम्पिटिशनच्या बाहेर जातो. त्यापेक्षा तुम्ही इतर ज्ञान साठा करण्यापेक्षा तुमच्या सिली मिस्टेक्सवरती काम करा, तुमच्या बेसिक फॅक्ट्सवरती काम करा, त्याच तुम्हाला पूर्वपरीक्षा क्लिअर करायला मदत करणार आहे. हे राज्यसेवा पूर्वपरीक्षेच्या बाबतीतही लागू होतं आणि कंबाईन पूर्वपरीक्षेच्या बाबतीत लागू होतं, कोणत्याही पूर्वपरीक्षेच्या बाबतीत लागतो. तर मिनिमाइज कशा करायचा सिली मिस्टेक्स, तर डेली शंभर एम सी क्यू हे मिनिमम सॉल्व केलेच पाहिजे. डेली शंभर एम सी क्यू सॉल्व केले पाहिजे. सुरुवातीची प्रायोरिटी तुमच्या आयोगाच्या पेपरला, त्या व्यतिरिक्त अजून शंभर तुम्हाला टेस्ट सिरीज, इतर चांगल्या चांगल्या दर्जाच्या टेस्ट सिरीज आहेत मार्केटमध्ये अवेलेबल, त्या सॉल्व करा. त्यातनं तुमचा जो जी एस चा स्टॅटिक पार्ट आहे तो चांगला कव्हर होतो, तुमच्या रिव्हिजन होतात त्या अनुषंगाने. आणि पेपर सॉल्व करून ठेवू नका देऊ, तर तो पेपर सातत्याने रिवाईज करा. दहाच पेपर सॉल्व केले पण चांगल्या पद्धतीने रिवाईज करून सॉल्व केले, सतत सतत बघत राहिलं, त्या पेपरवरती लाल पेनाने ज्या चुका झाल्या त्या लिहून घेतल्या, त्याच्या आजूबाजूचा डेटा तिकडे ॲड केला आणि त्या पेपरवरती एक नजर बसली आपली, तर आपल्याला त्याचा खूप जास्त फायदा होतो.
मॅथ्स आणि रिझनिंग हा जो वेगळा पार्ट combine पूर्वपरीक्षेसाठी येतोय, जो की राज्यसेवेला नव्हता आत्ता आणि आता मुख्यला नसेल, त्याच्यासाठी आपण दीड ते दोन तास काढले पाहिजे, जे की दुपारच्या वेळेत आपण कधीही शेड्यूल करू शकतो त्याला, कारण तो एक लिथार्जिक टाईम असतो, आळसावलेला टाईम असतो. त्या काळात तुम्ही मॅथ्स आणि रिझनिंगला ज्या सोपे सोपे आहेत, खूपच मॅथ्स आणि रिझनिंग वीसपैकी अठराच घेतो या ॲटिट्यूडने जाल तर मग तो आपला घात होईल. त्यामुळे वीसपैकी मला बेअर मिनिमम घेता आले, सोपे सोपे आहेत ते न चुकू देणं, याची प्रॅक्टिस करणं, काम, काळ, वेग, अंतर, क्वांटिटेटिव्ह ज्यांचे आहेत मॅथ्स चांगला आहे त्यांनी, काही काही रिझनिंगचे प्रश्न मोठे असतात, वर्बल रिझनिंगचे असतात, आर्ग्युमेंट किंवा ह्या सगळ्या गोष्टी, त्याच्या जास्त मागे न लागता सोपे सोपे वेचणे हे कंबाईनच्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे, कारण एक विशिष्ट नंबर ऑफ क्वेश्चन्स आपल्याला बरोबर आणायचे आहे, हे सतत डोक्यात ठेवा. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आता राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी जे तुम्ही केलं आहे तेच कंबाईनला तुम्हाला वापरायचं आहे. दुसरे इतर सोर्सेस अजिबात ॲड करू नका. कंबाईनसाठी वेगळं काहीच नसतं. मार्केटमध्ये खूप गोष्टी पसरतील की कंबाईनसाठीची बॅच, असं काही नाही आहे. कॉमन सिलेबस आहे, फक्त तुम्हाला महाराष्ट्राच्या इतिहासाला थोडं महत्त्व द्यायचं आहे. भूगोलाच्या भूगोलासाठी तुम्हाला महाराष्ट्राच्या अनुषंगाने काही गोष्टी करायच्या आहे, खडक प्रणाली, आणि ते पण टेम्पलेट क्वेश्चन रिपीटेड, शिखर, शिखरांच्या जोड्या लावा, त्यांचा चढता क्रम, उतरता क्रम, जस आणि खनिज संपत्ती, जिल्हा आणि ह्या महाराष्ट्राचं हवामान, अशा प्रश्नांची उत्तर तुम्हाला तिथे द्यायची आहे. त्यामुळे राज्यसेवेसाठी जे तुम्ही करताय तेच करा. मुद्दा म्हणून मी इथे अभ्यासक्रम दिला आहे, तर अभ्यासक्रम एकदा नीट आपण बघितला तर तो खूप कमी शब्दांचा आहे, त्यामुळेच तो खूप मोठा आहे. कमी शब्दात वर्ड केला आहे त्यामुळे त्याला काही म्हणजे त्याचे भरपूर हे निघतात, पण तरी तो वाचला पाहिजेच पाहिजे, कारण त्यात आपल्याला काही गोष्टी प्रकर्षाने जाणवतात. भूगोलाच्या बाबतीत बघा की महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विशेष अभ्यासासह पृथ्वी, जगातील विभाग, हवामान, अक्षांश, रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार प्रश्न विचारला आयोगाने. पर्जन्यमान यावरती देखील प्रश्न विचारला आहे महाराष्ट्राच्या, जसं की ड्रॉट प्रोन एरिया, आवर्षग्रवण क्षेत्र, आणि मग त्यात तुमचा पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असे ऑप्शन्स दिलेले आहेत. प्रमुख पिके दिलेली आहेत, शहरे आणि नद्या महाराष्ट्राच्या अनुषंगाने, त्यात नीट वाचणं महत्त्वाचं आहे. उद्योगधंदे महाराष्ट्राच्या अनुषंगाने आणि भारताच्या अनुषंगाने देखील त्यांनी विचारलेले आहेत. अर्थव्यवस्था सिलेबसमधलेच प्रश्न येतात. राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे त्याच्या G D P G N पीवरती एखादा प्रश्न असतो, शेती उद्योगांवरती प्रश्न असतो, परकीय व्यापार मग त्याच्या रिलेटेड आकडेवारी आली, चढता क्रम उतरता क्रम, एफ डी आयवरती प्रश्न परकीय व्यापाराच्या अंगाने येतो, बँकिंगवरती प्रश्न येतो, मॉनिटरी पॉलिसीवरती प्रश्न येतो, जसं की मुद्रा हा जो टॉपिक आहे, मुद्रा आणि राजकोषीय नीती, मग लास्ट इयरला एम थ्रीमध्ये काय काय येतं असा प्रश्न आलेला.
राजकोषीय नीती म्हणजे फिस्कल पॉलिसी, त्यात मग तुमचं कराशी रिलेटेड काही गोष्टी येतात. परत F R B M fiscal responsibility and budgetary management act दोन हजार तीन हा सातत्याने विचारणारा प्रश्न आहे. त्या अंगाने त्या अनुषंगाने अर्थसंकल्पाविषयी काही गोष्टी येतात, पण त्या आल्या त्या आल्या अशा कॅटेगरीत असतात, कारण आकडेवारी विचारली का एखादा एकदम वेग इन्फॉर्मेशन विचारली, कारण अर्थसंकल्प वाचून जाणं combine पूर्वपरीक्षेसाठी पूर्णतः इतकं शक्य नाही आहे. फायनान्स कमिशन, वित्तीय आयोग दरवर्षी प्रश्न विचारतात, योजना विचारतात. अर्थव्य अर्थव्यवस्था या टॉपिक अंतर्गत संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना, मनरेगा आणि त्याचं इव्होल्युशन म्हणजे जवाहर रोजगार योजना जी एकोणीसशे एकोणनव्वद साली सुरू झाली तीच पुढे मनरेगामध्ये कशी कन्वर्ट झाली त्याचं इव्होल्युशन तुम्ही नीट लक्षात घेतलं पाहिजे, कारण तो आयोगाचा एक आवडता टॉपिक आहे मनरेगा आणि त्याचं इव्होल्युशन कंबाईनसाठी, त्याच्या तारखांपासून ते त्यांच्या उद्दिष्टांपर्यंत. जसं की संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना गेल्या वर्षी विचारली होती, मनरेगा त्याच्या आधी आसपास विचारली होती. या गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या आहेत आणि या खूप सुपरफिशियल ज्ञानावरती आपण त्याचा आन्सर करू शकतो. राज्यशास्त्र चालू घडामोडी अगेन तेच की तुम्ही combine राज्यसेवा पूर्वसाठी जे केले ते करू शकतात. राज्यशास्त्र फक्त एवढंच नाव दिलं आहे, पण राज्यशास्त्राला नेमकं काय करायचं यासाठी तुम्ही जर बावीस तेवीस एकवीस आणि मागचेच त्या पॉलिटिक्सचे दहा पंधरा दहा पंधरा क्वेश्चन घेतले तर तुम्हाला जाणवतील की महाराष्ट्राच्या अनुषंगाने राज्यशास्त्र विचारताय म्हणजे नेमकं काय विचारतायत. ते महान्यायवादी न विचारता महाधिवक्ता विचारतात, दरवर्षी विचारतात. हायकोर्ट विचारतात, सुप्रीम कोर्ट न विचारता हायकोर्ट विचारतात. राजमन्नार आयोग दरवर्षी विचारतात, इंटरस्टेट रिलेशनच्या अनुषंगाने जे येतो. पंचायत राज राज्यसेवा पूर्वासाठी एवढं महत्त्वाचं नसलं तरी कंबाईनसाठी शंभर टक्के त्याला त्याच्या रिलेटेड काही ना काही वाचणं आहेच. बेसिक माहिती अगेन डीप जाऊ नका. दोन एक दोन तीन यापैकी कोणत्याही प्रश्नांची संख्या असू शकते, त्यातले एक दोन सुपरफिशियल असतील, एखादा डिटेल असेल तर त्याच्यासाठी पूर्णच पंचायत राज पुस्तक घेऊन ते वाचत बसणं योग्य नाही आहे. बेसिक माहिती चुकू न देणं एवढंच त्याच्यासाठी गरजेचं आहे. सामान्य विज्ञान मग त्यांनी फिजिक्स, केमिस्ट्री, झुओलॉजी हा जो आपला राज्यसेवेसाठी करत आलेला तोच मुद्दा पुन्हा आपल्याला इकडे करायचा आहे. अंकगणित याचं जर तुम्ही नीट वाचलं, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार म्हणजे क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि बुद्धिमापन चाचणी म्हणजे आपलं रिझनिंगचं, हा झाला आपला सिलेबसचा पॉईंट. हा आता मी इकडे फक्त थरोली डिस्कस नाही केला आहे, तो तुम्ही नीट बघून घ्या. इतिहासाच्या बाबतीत ते नेमकी काय विचारतात की इतिहासाच्या काही सिलेक्टेड सात आठ नऊ दहा असे समाजसुधारक किंवा पर्सन, दादाभाई नौरोजी, बाळशास्त्री जांभेकर, आगरकर, पंडिता रमाबाई, रमाबाई रानडे ह्या यांच्या ह्या ह्या व्यक्ती आणि यांच्या अराउंड असलेल्या संस्था, मग त्या राजकीय असो किंवा सामाजिक असो, यांचा चांगला अभ्यास करून जाणे हे संयुक्तिक आहे इतिहासासाठी.
मी मुद्दाम काही प्रश्न घेतलेत इथे, त्याचं कारण असं की आपल्याला यातनं बरंच काही कळतं. राज्यसेवा किंवा M P S C Maharashtra लोकसेवा आयोग ही जी बॉडी आहे आपल्यासोबत कम्युनिकेट करते एकाच माध्यमातनं, ते म्हणजे आयोगाचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोग आपल्याला या प्रश्नांमधनं काय सांगू इच्छितो? हा प्रश्न राज्यसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस साली आलेला, आत्ताचाच एक डिसेंबरचा, तो वाचतो मी. सत्यविधान ओळखायला सांगितलं त्यांनी. मानवी शरीरामध्ये एकूण दोनशे आठ हाडे असतात आणि स्टेटमेंट सेकंड, मणके आणि चेहऱ्यांची हाडे हे अनियमित हाडांची उदाहरणे आहेत. यात बऱ्याच विद्यार्थ्यांमध्ये एक गोष्ट त्यांनी अटेम्प्ट करताना मी बऱ्याच जणांना विचारलं की काय केलं, त्यांनी फर्स्ट स्टेटमेंट हे सरळ सरळ पॉझिटिव्हली घेतलं, म्हणजे हे बरोबरच आहे, आपल्याला दुसऱ्यावरती विचार करायचा आहे. आणि जेव्हा आन्सर की आली किंवा ते परीक्षा केंद्रातनं बाहेर आल्यावरती गुगल केल्यावरती काही गोष्टी आढळल्या तेव्हा ही दोनशे सहा हाडे असतात. ही खरं तर मेडिकल बॅकग्राऊंड असणारे लोकं किंवा ज्यांनी M B Maharashtra C E T बायोलॉजीचा चांगला अभ्यास आहे, त्याची खूप बेसिक फॅक्ट आहे ह्युमन ॲनाटॉमीची, मानवी शरीर रचनेची दोनशे सहा हाडे असतात हे माहीत असायला हवं होतं का हवं होतं. परंतु परीक्षा केंद्रात दोनशे आठ दोनशे सहा हे घाईघाईत कदाचित टीकाही करू शकतो. त्यामुळे आयोग हे सांगायचा प्रयत्न करतो की ते आकडेवाऱ्यांमध्ये नीट बघा, जिकडे जिकडे आकडे दिलेत तिकडे तुम्ही थोडं थांबलं पाहिजे, थोडा विचार केला पाहिजे, हे आयोगाने सांगायचा प्रयत्न केला आहे दोन हजार चोवीसच्या पूर्वपरीक्षेच्या पेपरमधनं, खास करून करंट अफेअरमध्ये. अजून पुढे अजून एक प्रश्न आहे, आशियाई क्रीडा स्पर्धा दोन हजार तेवीस विषयी योग्य विधान ओळखा. स्टेटमेंट एक, मी प्रश्न वाचून घेतो मग आपण बोलूया. या स्पर्धा चीनमधील हांगझोऊ या ठिकाणी भरवण्यात आल्या. ओके. उद्घाटन प्रसंगी लवलीना बोर्गोहेन या नेमबाजाने भारताकडून ध्वजधारकाची भूमिका बजावली. ओके. थर्ड स्टेटमेंट, या स्पर्धेत अठ्ठावीस सुवर्णपदकांसह भारताने चौथे स्थान पटकावले. आणि चौथं स्टेटमेंट, या स्पर्धेत एकूण एकशे सात पदके भारताला मिळाली. योग्य विधान ओळखायला सांगितले आणि इथे प्रत्येक ऑप्शनमध्ये ती तीन तीन स्टेटमेंट आहे, म्हणजे यातलं फक्त एकच काहीतरी रॉंग आहे. हा आहे पेपर दोन हजार चोवीसचा, आत्ता परवा झालेला. यात एकच स्टेटमेंट रॉंग आहे. यात मी काय काय रॉंग करू शकतो? एक तर एकशे सात चुकीचं असू शकतं, अठ्ठा समजा मला माहिती नाही आहे आणि याचं कुठे हे भरवण्यात आलं याच्यासाठी. तर दोन हजार बावीस साली ज्यावेळेस राज्यसेवेने पूर्वपरीक्षा कंडक्ट केली होती त्यात एक प्रश्न आला होता डिओन लेंडरचा. डिओन लेंडर यांचं निधन झालं होतं, त्या अनुषंगाने तो प्रश्न होता. त्यांनी लंडन ऑलिम्पिक दोन हजार बारामध्ये कांस्य पदक जिंकले, हे स्टेटमेंट दुसरं. आणि स्टेटमेंट तिसरं होतं डिओन लेंडर बुद्धिबळपटू होते आणि आयोगाने ते स्टेट म्हणजे ते बुद्धिबळपटू नव्हते ॲक्च्युअली, त्यामुळे ते स्टेटमेंट रॉंग होतं. इथे सुद्धा ज्यांनी पी वाय क्यूचा सेन्स डेव्हलप केला आहे, पी वाय क्यूचं का सातत्याने महत्त्व मी सांगत असतो, ज्यांचा पी वाय क्यूचा सेन्स डेव्हलप झाला आहे त्यांनी लवलीना बोर्गोहेन ही नेमबाज आहे की नाही याच्यावरती थोडा थॉट दिला घाईत त्यांनी हे बरोबर केलं नाही. त्यांनी विचारलं की ते नेमबाज नाही आहे, ते बॉक्सर आहेत, त्यांना दोन हजार वीस साली अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यामुळे ज्या व्यक्तीला बी हे रॉंग आहे हे माहिती आहे आणि तो तिसऱ्या आणि चौथ्या स्टेटमेंटमध्ये कन्फ्यूज आहे, त्यांनी हे उत्तर बरोबर केलं फक्त आणि फक्त कशाच्या जीवा जीवावरती की पी वाय क्यूचा सेन्स, याला म्हणतात पी वाय क्यूचा सेन्स डेव्हलप होणे. आता पुढचं बघा, हे पण फार म्हणजे हे खरं तर परीक्षा पद्धती मध्ये फार पुअर टॅक्टिक्स आहे प्रश्न फ्रेम करण्याचं. दोन हजार तीनचं चार केलेलं जे आहे या प्रश्नामध्ये इतकं बारीक फसवणं अपेक्षित नाही आहे, कारण ही खूप मोठी फॅक्ट नसावी, कारण असती तर मी खूप जास्त चर्चेली गेली असती की शिरीन इबादी यांनी स्थापन केले, म्हणजे म नरगिस मोहम्मदी यांनी या शिरीन इबादी यांनी स्थापन केलेल्या डिफेन्स ऑफ ह्युमन राईट्स सेंटरला दोन हजार चारमध्ये सहभागी झाल्या. ॲक्च्युली ते दोन हजार तीन आहे आणि ही फॅक्ट चुकवणं चुकवली, त्यामुळे ती तो बऱ्याच जणांचा प्रश्न चुकला आहे. त्यामुळे ह्या गोष्टी सातत्याने लक्षात ठेवा. हा प्रश्न इथे घेण्याचं कारण काय की कोणती अंतराळ संस्था भारताला सौर मिशन आदित्य एल वनवर लक्ष ठेवण्यास मदत करते? आदित्य एल वन सौर मिशन हे हा टिपिकल कंबाईन पूर्वपरीक्षेसाठीचा असलेला प्रश्न आहे. आणि हे ऑप्शन पण बघा, हे तुम्हाला कंबाईनच्या मागच्या बऱ्याच प्रश्नपत्रिकांचा ॲनालिसिस केल्यावर आढळेल. NASA, E S A, JAXA, Roscosmos या सातत्याने हेच ऑप्शन असतात, फक्त वरच्या मिशन बदललेले असतात. कधी कार्टोसॅट असतं, कधी तुमचं गगनयान असतं, ग गगनयानला हेल्प कोणी केली आहे तर मग पुन्हा ऑप्शन असेच, कोणत्या देशांनी केली आहे, त्यांच्या स्पेस एजन्सीजचे नावं. त्यामुळे ह्या आत्ता इथून पुढे आयोगाला हेच सांगायचं आहे की तुम्ही कोणत्याही स्पेस मोहिमा वाचत असाल तर त्या कोणत्या देशाने सपोर्ट केल्या, कोणत्या देशांच्या स्पेस एजन्सीजने सपोर्ट केल्या याची माहिती किंवा तिकडे त्याची थांबून चांगल्या पद्धतीने त्याचं अंडरस्टँडिंग करून घेणं अपेक्षित आहे आपल्याला पुढच्या काळात. हा एक प्रश्न की पद्मविभूषण सहा, ॲक्च्युली दोन हजार चोवीस साली पाचच पद्मविभूषण दिले होते, पण पुन्हा हे किती रिव्हिजन केलं असलं तरी तिकडे आठवेल नाही आठवेल याची गॅरंटी नाही आहे, कारण यापूर्वी आयोग अशा गोष्टी शक्यतो फसवत नव्हतं खूप प्रमाणात, आता ते फसवताना जाणवते. हा ही अडचण, ह्या मल्टी स्टेटमेंटची अडचण करंट अफेअरच्या बाबतीत राज्य राज्यसेवा पूर्वपरीक्षेला जी येते ती कंबाईन पूर्वपरीक्षेला कमी प्रमाणात येते, नाही येत असं नाही म्हणत, फार कमी प्रमाणात येते, कारण मोस्टली कंबाईन पूर्वचे जे करंट अफेअरचे प्रश्न असतात ते वन लाईनर असतात, त्यामुळे मल्टी स्टेटमेंट आणि आकडे फसवा फसवी हा तिकडे खेळ होत नाही. हे आपण सहज एक पी वाय क्यूचं अंडरस्टँडिंग म्हणून घेतलं आहे. त्या बाबतीत तिकडे आयोग वन लाईनच विचारतो, कारण एक तासाचा तो गेम आहे आणि त्यात रॅपिड फायर आहे, शंभर प्रश्न डील करायचे, त्यात मॅथ्स रिझनिंग पण आलं. त्यामुळे एका तुम्ही प्रश्नाकडून पुढच्या प्रश्नाकडे गेल्यावरती मी पुन्हा या प्रश्नाला व्हिजिट देतो ही वेळच तुम्हाला कंबाईनची पूर्वपरीक्षा येऊ देत नाही. एकदा आहे ऑन टाईम डिसिजन घ्या, गोळा करा आणि विषय संपतो तिथेच. आता आपलं हे झालं फक्त ओरिएंटेशन. येणाऱ्या काळात आपण घटकनिहाय polity section wise, economics, history, कंबाईनसाठी काय काय करणं याचे एक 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 व्हिडिओ बनवू आणि त्या पद्धतीने आपण जाऊया.
आता त्यामुळे कंबाईनसाठी जर तुम्ही हे लेक्चर करत असाल तर कंबाईनसाठी अभ्यासाला लागा, पी वाय क्यूचा नीट अंडरस्टँडिंग घ्या आणि बेसिक गोष्टींवरतीच स्टिक राहा. नको त्या फॅक्ट्सच्या मागे, नको त्या इन्फॉर्मेशन गॅदरिंगच्या मागे नका लागू. Ahillya's COMPETITIVE HUBला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. तुमचा फीडबॅक आमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे, जेणेकरून आम्ही अजून आमच्या या उपक्रमाला इम्प्रोवाइज करू शकू. आमचा टेलिग्राम चॅनल देखील आहे Ahillya's M P S C नावाने, त्याची लिंकसुद्धा कमेंट सेक्शनमध्ये दिली जाईल, त्याला जॉईन करा, त्याच्यावरती अपडेट दिल्या जातील पुढच्या गोष्टींच्या. Thank you so much for listening to me.